नमस्कार भावांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. भावांनो, बकासूर आजारी होता, तुम्हाला देखील माहीत असेल, कारण की बरेच दिवस झाले बकासूर हा पहिल्यासारखं पळत नव्हता. त्यांना नेमका आजार काय झाला होता आणि त्याचं पूर्ण अशी म्हणजे अपडेट घेऊन आलेले. तर न थांबताच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर भावांनो, काल बकासूरची म्हणजे ट्रीटमेंट केली आणि ट्रीटमेंटमध्ये बकासूरच्या पोटात अशी एक म्हणजे जाडजूड चांगलीच एक तार निघाली आणि ती तार नेमकं कसं म्हणजे खाण्यापिण्यात आली का किंवा कोणीतरी म्हणजे तार हटकून कोणी खाण्यापिण्यात दिलं त्याला काय काय सांगता येत नाही भावांनो. तर बकासूरचे म्हणजे गेला मैदान देखील तुम्हाला माहीत असेल की बकासूर कमी पळाला आणि असे भरपूर मैदानात बकासूर पळत नव्हता, कारण की पहिल्यासारखी स्पीड देखील नाही बकासूरला. तर त्याचं कारण काय होतं? तर भावांनो, काल ट्रीटमेंटमध्ये हे म्हणजे संपूर्ण अशी म्हणजे हे कळाले की त्याच्या पोटात एक अशी तार निघाली आणि ती तार तर सध्या काढलेली आहे आणि बकासूर सध्या म्हणजे चांगलं म्हणजे सध्या म्हणजे फ्रेश आहे मित्रांनो, आता खातोय पितोय आणि लवकरच बकासूर आपल्याला येत्या 17 तारखेला पळताना दिसणार आहे. तर भावांनो, 17 तारखेला कन्फर्म तर पळताना दिसणार नाही असं मी सांगतोय भावांनो, कारण की सध्या बकासूर थोडासा आजारी आहे, तुम्हाला देखील माहिती आहे. परंतु बकासूर आपल्याला येत्या 23 तारखेला स्विफ्टच्या मैदानात पळताना दिसणार भावांनो आणि नक्कीच टॉपचा पायरा देखील असणार. टॉपचा पायरा त्याचा व्हिडिओ देखील आपण टाकला आहे. तर भावांनो, बकासूरच्या पोटात तार निघली, तर याच्यामुळेच बकासूर आजारी होता आणि आता नक्कीच बकासूर जोरात कमबॅक करेल हेच आपण विनंती करतो देवाशी. आणि देवा, आमच्या देवाची म्हणजे आमच्या देवावरती थोडं जास्त ध्यान ठेव, कारण की बैलगाडा क्षेत्रातला एक जीव की प्राण आहे तो आणि त्याच्यावरती भरपूर असे लाखो लोकांचे जीव आहेत, लाखो प्रेक्षकांची म्हणजे जीवच येतो. तर भावांनो, बकासूर आता सध्या एकदम म्हणजे फ्रेश झाला आहे. तर भावांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.